सावित्री हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय पुस्तके आहेत या पुस्तकांचं वाचन कर करता यावय कस वाटल ते हे बघ सावित्री तुम्हाला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतस आता नाही म्हणू नकोस हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाहीयो हो बरं असू द्या ही पुस्तके राहू द्या बाजूला मला लई काम आहे ती अरे बाळा गं माझे सोन्या तुला काय हवंय का रडतयस अगं बाई हे सांगतो तर लय दापले या हे पण घरी नाहीत आता मी काय करू अगं सावित्री किती रडतंय तुझं बाळ काय झालंय त्याला वैग पारू रात्रीपासून लय रडायला लागले बघ काय ठेऊ काय झालं या अंग बी लय तापलं या अग सावित्री अगं याचा अंग तर इस्तवणी तापलं या वैग ताप पारू आता मी काय करू अगं सावित्री इतर भूतबाधा आहे भूतबाधा काय भूतबाधा माझ्या लेकराला भूताने झपटलंय नाही असं होऊच शकत नाही होय सावित्री असंच झालंय याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाहीत अगं तुझं लय तापलंय आता रडत बसू नकोस वेळ वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय झाली उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग वय वय चल लवकर लेकरू लय आपलं या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा ते आपले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळाला भूतबाधा झाली कसली भूतबाधा बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेव सगळं काही चांगलं होईल थोडा धीर धर कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करीन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटेल पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा दिवसात अग बाई ह्याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही अगं किती तो तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझा ऐकू नकोस हो अव ऐका ना चिडू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा तप कायच कमी नाही झाला जरा बघा ना याला काय झालंय ते <laughs> त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्त्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते कसं वाटतं ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसूती अगं याचं अंतर तेव्हासारखं दाखलंय अशी कशी गाफिल असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन मैत्रिणीना बोलव हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारा लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अव जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलं या बघा ना जरा उठ ना बाळा ऊट डोळे जेवतीये उठ ना पिल्लू आई तुला आवाज देतीये उठ ना बाळा काय झालं अहो याला काय झालं हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये ए बाळा उठ ना काय झालं अहो काय झालं याला हा साज गप्प गप्प काय ए उठ ना बाळा काय झालं तुला अहो बघा ना जरा नाही राहणार नाही राहणार मी अडानी मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या कुणी आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही ला। मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबास मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अग बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीचा गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही पृथ्वी सूर्याभोवती फिरते समजलं चल गावढळ तुम्ही मला सारखं सारखं गावढळ म्हणत जाऊ नका हो लाट शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने कलियुग आहे रे बाबा कलियुग उद्या डोक्यावर मी वाटेल तेव्हा कळली या मंत्रावांना असं कोणी आपल्या बायकोला शिकवत का सगळं जग नष्ट होईल काय झालं या समाजाला घाबरलीस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कुणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही ना मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल माझ्या बरोबर घर हेच आहे का तुमची तार आली आलीये सावित्री तुला दिल्लीवरून आली आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय तुझा सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन किपिटप महिलांचा सन्मान वाढवला आज माझ्या हातात ही डॉक्टर किची नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझं मला माफ कर मी तुला नाही ते बोल तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आडाडी त्या आडाडीत राहिलो आम्ही पण शिकणार खर सावित्री चुकला आमच्या माफ करा आम्हाला